नमस्कार मित्रांनो, आफ्टर मॅरेज एक प्रेमकथा भाग 107मध्ये आपण पाहणार आहे. इकडे प्रेमचा हात एका व्यक्तीने वरच्यावर पकडला होता. प्रेमने नजर वर करून पाहिले. तो एक तरुण होता, पूर्णपणे अनोळखी. प्रवीण योगिताला वाचवायला देवासारखा धावून आला. त्यानं क्षणात प्रेमच्या हातून रॉड घेऊन सगळ्यांना हुसकावून लावलं. त्याने पटकन प्रवीणला उचलून गाडीत ठेवलं. त्याने गाडीतली पाण्याची बॉटल आणून योगिताच्या चेहऱ्यावर पाणी टाकले. तशी ती शुद्धीवर आली. प्रवीण प्रवीण म्हणून ती त्याला हाक मारत होती. अवतीभोवती नजर फिरवून त्याला शोधत होती. तिची समोरच्या त्या तरुणावर नजर पडली. तिच्या चेहऱ्यावरचा हावभाव असं वाटत होतं की ती त्याला ओळखत असावी. नील, तू? ती त्याच्या चेहऱ्याकडे पाहून उद्गारली. माझा प्रवीण कुठे आहे? म्हणत ती पटकन उठली. आहे तो, चल आत, त्याला पटकन हॉस्पिटलला घेऊन जावे लागेल, म्हणत तो पटकन ड्रायव्हिंग सीटवर बसला. प्रवीणला नीलने गाडीत पाठीमागच्या सीटवर ठेवलं होतं. जीवनमरणाच्या मध्ये जगण्यासाठी त्याची धावपळ सुरू होती. त्याची ही अवस्था पाहून योगिताने हंबरडा फोडला. जीवाच्या आतंकाने ती आक्रोश करत होती. योगिता, प्लीज शांत हो. आपण त्याला हॉस्पिटलला घेऊन जाऊ, नील तिला समजावत होता. तिने त्याचे डोकं मांडीवर घेऊन त्याचा हात हातात घट्ट पकडून, प्रणू, तुला काही होणार नाही. प्रणू, मी तुला काही होऊ देणार नाही. प्लीज प्रणू, डोळे उघड. प्लीज उठ ना. नील भरधाव वेगात गाडी चालवत होता. प्रवीणला आता वेदना असह्य झाल्या होत्या. तो वेदनेने तडफडत होता. योगी, मी आता नाही. तो पुढे काय बोलणार एवढ्यात तिने त्याच्या तोंडावर हात ठेवला. प्रणू, तुला काही होणार नाही. ती नकारार्थी मान डोलवत त्याला धीर देत होती. त्याच्या जीवाची तडफड पाहून तिच्या जीवाचा थरकाप उडत होता. योगिता, त्याच्याशी बोलत राहा, त्याला डोळे मिटू देऊ नकोस, नील ड्राईव्ह करता करता म्हणाला. आता त्याची गाडी मेन रोडला आली होती. तो फुल स्पीडमध्ये ड्राईव्ह करत होता. योगिता इकडे प्रवीणसोबत बोलत होती. त्याची आज अशी अवस्था पाहून तिचे डोळे निरंतर वाहत होते. मध्येच त्याचे डोळे मिटत होते. ती त्याला
हलवून हलवून.
उठवत होती. प्रणू, प्लीज माझ्याकडे पहा. प्रणू, बोल ना काही तरी. प्रवीण, माझ्याकडे पहा, म्हणून ती त्याचा चेहरा हलवून त्याला जागे ठेवण्याचा प्रयत्न करत होती. अचानक मध्येच गाडी बंद झाली. नील, काय झाले? योगिता त्याच्यावर ओरडून म्हणाली.
थांब मी बघतो म्हणत तो पटकन खाली उतरला. त्याने पाहिलं पण त्याला पण काय समजत नव्हते मध्येच गाडी का बंद झाली. तो पुन्हा ड्रायव्हिंग सीटवर बसून गाडी स्टार्ट करण्याचा प्रयत्न करत होता. बाप्पा कसली ही परीक्षा घेतो रे? माझ्या प्रणू ची ही अवस्था पाहून तुझ्या काळजाला पाझर नाही का रे फुटत? योगिता परमेश्वराला आवळत म्हणाली. नील कार स्टार्ट करण्याचा प्रयत्न करत होता. पण गाडी काही केल्या चालू होत नव्हती. ती पटकन खाली उतरली. ती येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना हात करून थांबवण्याचा प्रयत्न करत होती. मोबाईलची बॅटरी पण डिस्चार्ज झाली होती. प्रवीणचा मोबाईल तर या सगळ्यात कुठे होता माहिती नव्हतं. तितक्यात एक व्यक्ती तिच्या जवळ येत, ताईसाहेब काय झाले? तुम्ही इथे काय करताय? योगिताला तो व्यक्ती ओळखीचा वाटला. त्याची नजर गाडीवर घायाळ होऊन पडलेल्या प्रवीणवर पडली. तसा तो माणूस त्याच्या जवळ जात, साहेब काय झाले? ताईसाहेब काय झालंय साहेबांना? योगिताला आता आठवलं हे तेच काका होते ज्यांना प्रवीणनी मदत केली होती. थांबा ताईसाहेब मी आलोच म्हणत ते काका वाऱ्याच्या वेगाने धावत कुठेतरी गेले. इकडे नील येणाऱ्या गाड्यांना थांबवायला हात करत होता. पण मेनरोडवर मध्येच कोणतीच गाडी थांबत नव्हती. थोड्या वेळाने एक गाडी थांबली पण प्रवीणची अवस्था पाहून तो ड्रायव्हर योगिता आणि नीलच्या तोंडाकडे पाहून लफड्यात पडायला नको म्हणून निघून गेला. नीलने त्याला दोन चार शिव्या घासडल्या. योगिता मात्र प्रवीणच्या बरोबर बोलून त्याला जागं ठेवण्याचा प्रयत्न करत होती. तो जीवनमरणाच्या दारात उभा होता. जगण्यासाठी मृत्यूशी झुंज देऊन तो पण आता थकला होता. तो योगिताचा हात घट्ट पकडत, योगी, योगी, मला या वेदना असह्य होतायत योगी, मी आता यातून नाही वाचत. त्याचं निर्वाचित बोलणं ऐकून तिचा जीव घशात अडकला. प्रवीण प्लीज, प्लीज असं नको ना बोलूस. ती हुंदका आवरत म्हणाली. तो मात्र एकसारखा तिच्या डोळ्यात पाहत होता. तिची अवस्था पाहून तो अंगातलं बळ एकवटून तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होता. योगी, मी आता यातून. प्रणू प्लीज. पुढचं वाक्य तिच्या घशात अडकलं. त्याचं बोलणं ऐकून तिच्या काळजाला कालवाकालव झाली. तेवढ्यात ते काका गाळा घेऊन आले. साहेब त्यांना याच्यावर झोपवा. इथे 1 किलोमीटरवर दवाखाना आहे. आपण साहेबांना तिकडं घेऊन जाऊया लवकर. ते काका गाडी जवळ येत नीलला म्हणाले.
एक पण गाडी थांबत नव्हती. आता त्याला पण समोर दुसरा कुठलाच पर्याय दिसत नव्हता. नील आणि त्या काकांनी मिळून त्याला एका गाड्यावर झोपवलं. तेथून धावत ते गाडा रेटत घेऊन त्याला हॉस्पिटलच्या दिशेने घेऊन निघाले. योगिता पण त्याच्यासोबत धावत होती. ती धावता धावता त्याला हाक मारत होती. ताईसाहेब काळजी करू नका, साहेबांना काय नाय होणार. त्यांच्या पाठीशी अनेक लोकांच्या दुवा आशीर्वाद आहेत. ते काका योगिताला धीर देत म्हणाले. 15-20 मिनिटात ते त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन पोचले. नील आणि काकांनी त्याला पटकन स्ट्रेचरवर ठेवलं. तेवढ्यात डॉक्टर समोरून आले होते. डॉक्टर त्याला पाहून, साहेब ही ॲक्सिडेंट केस आहे. पोलीस आल्याशिवाय आम्ही त्याच्यावर उपचार करू शकत नाही. आम्ही काय? डॉक्टर काय बोलताय हे तुम्ही? एक माणूस जीवन मरणाच्या दारात उभा आहे आणि तुम्हाला पोलीस केस पडलंय का? योगिता डॉक्टरवर नजर रोखून म्हणाली. आधी तुम्ही त्यांच्यावर उपचार सुरू करा. माझ्या नवऱ्याला जर तुमच्या निष्काळजीपणामुळे काय झालं तर मी तुमच्या हॉस्पिटलवर केस करेन. होय साहेब, ते तुमचं पोलीस केसचं मग बघा, पण आधी या देवमाणसावर उपचार सुरू करा. त्यांचा जीव वाचवा. ते काका पुढे येत डॉक्टरांपुढे हात जोडून. तसे डॉक्टर त्याला घेऊन आत गेले. इकडे तन्वी घरी येऊन पोचली होती. ती एकटीच आलेली पाहून सुमित्रा घाबरून गेल्या. तनू अगं तू एकटी कशी काय आलीस? सुमित्रा काळजीने म्हणाल्या. काकू अगं प्रवीणदादाला सकाळपासून कॉल केले तरी तो मला घ्यायला आला नाही. तन्वी वैतागून म्हणाली. अगं पण योगिता तुला घ्यायला आली होती. सुमित्रा अस्वस्थ होऊन म्हणाल्या. योगिता? काय? ती कशी आली? तन्वी चकित होऊन म्हणाली. अगं तनू ती ड्रायव्हिंग शिकली आहे आणि ती तुला घ्यायला आली होती. सुमित्रा आपला मोबाईल शोधत म्हणाल्या. काय? तन्वी शॉक होऊन, काकू ती आली तर मग एअरपोर्टवर कशी पोहोचली नाही? मग मी प्रवीणदादाला कॉल केला होता. तो मला म्हणाला की टॅक्सी करून. हा हा तेव्हा तो पण मला म्हणाला की योगिता तुला घ्यायला आली नाही का? पण मला त्याचं बोलणं तेव्हा समजलं नाही. तन्वी आठवत म्हणाली. काय? मग हे दोघे कुठे आहेत आता? सुमित्रा बेचैन होऊन प्रवीणच्या नंबरवर कॉल लावत होत्या. पण तो फोन का उचलत नाही? सुमित्रा अस्वस्थ होऊन फेऱ्या मारत होत्या. त्याच्या नंबरवर वारंवार कॉल लागत होता पण त्याचा मोबाईल तिकडे पडला होता. योगिताचा पण मोबाईल स्विच ऑफ झाला होता. सुमित्रा काय करावं तेच सुचत नव्हतं. तेवढ्यात आत्या पण तेथे आल्या.
तनू आलीस तू? वहिनी तुला काय झालं? कोणाला फोन लावतेस? आत्या सुमित्रांना अस्वस्थ झालेलं पाहून म्हणाल्या. अहो वन्स योगिता तन्वीला आणायला गेली होती. एअरपोर्टवर पोचली नाही. तनू एकटीच आली टॅक्सी करून. आता ती कुठे आहे काहीच समजेनासं झालंय. तिचा फोन पण नाय लागत. सुमित्रा टेन्शनमध्ये येत म्हणाल्या. काय? तनू तू एकटी आलीस? आत्या काळजीने म्हणाल्या. काकू तुम्ही दोघी पॅनिक होऊ नका. मी करते प्रवीणदादाला कॉल. तन्वी त्यांना समजावत म्हणाली. त्यानंतर तन्वीने पण प्रवीणच्या मोबाईलवर फोन लावला. त्याचा फोन वाजत होता पण तो कॉल रिसीव्ह करत नव्हता. तिने नंतर योगिताला कॉल लावला. तिचा पण नंबर बंद येत होता. इकडे डॉक्टरांनी प्रवीणला ॲडमिट करून घेतले. ते त्याला आत घेऊन गेले होते. थोड्या वेळाने योगिताला डॉक्टर बाहेर येताना दिसले. डॉक्टर कसा आहे माझा प्रवीण? तो तो ठीक आहे ना? योगिता आशेने डॉक्टरांकडे पाहत म्हणाली. साहेब तुम्ही पेशंटला हॉस्पिटलला घेऊन यायला खूप उशीर केलाय. त्याचं ब्लड खूप लॉस झालं आहे. पेशंट क्रिटिकल कंडिशनमध्ये आहे. त्याचे वाचायचे झिरो चान्सेस आहेत. डॉक्टरांचे ते बोलणे ऐकून योगिताला भोवळ येऊन खाली कोसळली. एकीकडे योगिता भोवळ येऊन बेशुद्ध होऊन पडली होती तर एकीकडे आयसीयूमध्ये प्रवीण मृत्यूशी झुंज देत होता. दोघांची अवस्था पाहून नीलला मात्र काही सुचत नव्हतं. प्रवीणचं ऑपरेशन लवकरात लवकर करायला हवं होतं पण पेपर वर सह्या करायच्या होत्या. त्या पेपरवर सह्या करणं म्हणजे त्याला मरणाच्या दारात लोटल्याप्रमाणे होतं. नील योगिताला ओळखत होता पण प्रवीण आणि त्याचा परिवार नीलसाठी अनोळखी होता. अरे पोरा, हे दोघंपण बेशुद्ध होऊन पडलात. आता आपल्यालाच काहीतरी करायला पाहिजे. ते काका नीलला म्हणाले. हो काका, तुम्ही बरोबर बोलताय. एवढ्यात त्याचा मोबाईल वाजला. त्याचे बाबा होते. त्याने आत्ताच तो हॉस्पिटलमध्ये असल्याचे सांगितले तसे ते घाबरून गेले. त्यानंतर त्याने आतापर्यंत घडलेला सगळा घटनाक्रम आई-बाबांना सांगितला. त्याची आई ते सर्व ऐकून घाबरली. योगिता आणि तिचा नवरा हॉस्पिटलमध्ये आहे म्हटल्यावर त्या पटकन आईला सांगायला गेल्या. हा नील म्हणजे योगिताच्या घराच्या बाजूला राहणारा मोहिते काकूंचा मुलगा. दहावीनंतर पुढच्या शिक्षणासाठी तो दिल्लीला त्याच्या काका काकूंकडे गेला होता. मागच्या काही दिवसात तो इकडे आला होता आणि आज ते अर्धवट असलेले कन्स्ट्रक्शनचं काम पाहायला तो तिकडे गेला होता. आणि तिकडे ही अशी योगिता आणि त्याची भेट झाली.
इकडे योगिताच्या आईबाबांना मोहिते काकूंनी योगिताबद्दल सांगितले तशी तिची आई घाबरून हातपाय गाळून मटकन खाली बसली. तिच्या बाबांनी आणि मोहिते काकूंनी त्यांना धीर दिला. इकडे तन्वी आणि सुमित्रा त्यांना दोघांना कॉल लावून थकल्या होत्या. शेवटी तन्वीने ऑफिसमध्ये कॉल लावला तेव्हा तिला समजलं तो काही न सांगता दुपारीच ऑफिसमधून निघून गेला आहे.
आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा.